त्या राम महाराजासारखं सुरू असतं महाराज.
14 वर्षे निराहारे, 14 वर्षे ब्रह्मचारे, आती निष्ठी व्रत धारे, प्रीती थोर राम सेवे.
प्रभू रामचंद्र भगवान. सर्व जमलेल्या राम भक्तांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून वेड्यावाकड्या भाषेमध्ये कथाभाग सांगण्याचा प्रयत्न करेल. जयांचे केले या स्मरण होय सकळ विद्यांचे अधिकरण, तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे, ते नमस्कारून आता. ईश्वरा सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड असे नाम सर्वांच्या अखंड मुखामध्ये राहो. हे सर्वात्मा सर्वेश्वर प्रभू रामचंद्र हनुमानजी महात्मा गोपाळ बाबा यांच्या चरणी सर्वांसाठी प्रार्थना. ज्याच्यासाठी अवतार प्रभू रामचंद्राने घेतला होता ते कार्य संपलेलं आहे. त्या कार्याचा शेवट झाल्यामुळे ज्यांची सुटका बंदी शाळेमधून राजा रावणाच्या रावणाला मारून प्रभू रामचंद्रांनी केली, जो काही अजिंक्य असा वीर इंद्रजित जिंकले आहे इंद्राला ज्याने, असा तो इंद्रजित एरवी तो मेघनाद होता, पण आपल्या कर्तृत्वाने नामाभिधान पावलेला इंद्रजित त्याला मारण्यासाठी आणि जगाला सुखी करण्यासाठी प्रभू रामचंद्राचे निस्सीम सेवक बंधू म्हणून पाठचे जन्माला आलेले लक्ष्मणजी यांनी लग्न झाल्यानंतर नवीन वधूचा त्याग, लग्न झाल्यानंतर ब्रह्मचारी नष्ट होतं कसल्याचंही, पण लग्न होऊन सुद्धा ब्रह्मचारी व्रत धारण करणारे आणि झोपेशिवाय माणसाचं जीवन जगू शकत नाही त्या झोपीचाही त्याग करणारे, आणि जेवणाशिवाय माणूस जगू शकत नाही त्या जेवणाचाही त्याग जगासाठी इंद्रजिताला मारण्यासाठी ज्यांनी राम सेवेसाठी आपलं जीवन खर्च केलेलं आहे जगासाठी देवासाठी, असा फक्त लक्ष्मण वीर आहे. आणि त्या लक्ष्मणाचं वर्णन आपल्याला बंदीशाळेतून सोडविलंय म्हणून कृतज्ञता मानून आपल्यावर उपकार ज्याचा आहे त्याचा उपकार मानावा.
इकडे सोनबंड घेऊन जा. सोनकीवाल्यानं काय केलंय?
फिटला तर फेडावा आणि नाही फिटला तर कमीत कमी लोकांजवळ उपकाराचं वर्णन करावा, तोंडावर करावा.
जायचंय तर बोलून जा. चला वापस या. अडचणीवाल्याला मोकळी का? या इकडे
तोंडावर जर नसले तर महाग तरी लोकांजवळ वर्णन करावा, उपकाराचं वर्णन.
दोघं चाललात ना,
मग आपल्यावर जे अनंत उपकारी राम आणि लक्ष्मण आहेत यांचं वर्णन स्वतःच्या मुखानं देव अंतराळमध्ये आपल्या विमानामध्ये थांबलेले वर्णन करून सगळ्या जगाला ऐकू लागलेले आहेत कीर्ती भगवंताची.
तर त्यांना या म्हणायचं. तुम्ही वापस येत नाहीत म्हणा, त्याला दोघं या इकडे. तरी पण या, ते बोलत राहायचा.
ही कीर्ती ऐकल्यानंतर ऐकणाराचाही उद्धार होईल. पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाची नावे, आणि तुका म्हणे पापे आणि जाती संताची या जपे. कारण भगवंताचा आणि भगवंताच्या भक्ताचं वर्णन जर आपण केलं आणि वर्णन ते जर ऐकलं साधूच्या मुखातून तर दीन जनाचा पापी लोकांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. अशी कथा जाहीर त्या ठिकाणी रामाची त्या देवाच्या मुखातून रथई तलावर झालेली आहे म्हणतात.
आणि वार प्रेमातील निमेष रामे सवे नटळे तेने भजने सामर्थ्याले दुष्ट मंदिर इंद्रजिता.
हो, भावे विन देव नकळे निसंदेह, तपे विन दैवत दिदल्या विन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे. काहीतरी केल्याशिवाय काही मिळत नाही. इंद्रजित मारायला एवढा सोपा नव्हता. 33 कोटी देवता आणि देवताचा प्रमुख असलेला इंद्रदेव यालाही जिंकून बांधून ज्यानं बंदी शाळेमध्ये कामाला लावलं होतं, बापाच्या कामाला. बापाला हौस होती महादेवाची पूजा करण्याची, मग त्या हौसेला हौस पूर्ण करण्यासाठी देवाचा राजा त्या ठिकाणी कामगिरीवर सोपविलेला होता. कारण फुलारी म्हणून नेमलेला होता. रोजची रोज नवीन फुले महादेवाच्या पूजेसाठी स्वतःच्या बापाला आणून द्यायचे तो इंद्रदेवा. अशी कामगिरी त्या इंद्रदेवाला इंद्रजितानं लावलेली होती. असा इंद्रजित मारण्यासाठी त्या लक्ष्मणाला इतकं तप करावं लागलं होतं, झोपेचा आणि जेवणाचा त्याग आणि नैष्ठिक ब्रह्मचारी व्रत धारण करावं लागलं होतं, आणि त्यामुळे तो मरण पावलेला होता. आणि त्याच्या तावडीत असलेलं जग बंधनातून सुटलेलं होतं, सुखाची प्राप्ती झालेली होती. मग अशाचं वर्णन किती जरी केलं तरी कमीच आहे. येणे मुखे तुझे वर्णी गुण नाम किती जरी वर्णलं तरी वर्णन होत नाही. सहस्त्रमुखाचा वर्णिता भागला हर्षजया झाला तेने सुखे. हजार तोंड कुणालाच नाहीत, एका तोंडाच्या न वर्णन होत नाही आणि एक तोंड असून सुद्धा वर्णन करीत नाहीत. पण हजार तोंड ज्याला त्याला किती तोंडाचा अभिमान पाहिजे, पण त्यांना अभिमानाचा त्याग करून हजार तोंड असलेल्या शेषानं त्याचं वर्णन एवढं केलं की 1000 जीबीच्या 2000 जीबी होईपर्यंत वर्णन केलं. आणि त्यावेळेस असा भक्त जगामध्ये कुणी नाही. त्यावेळेस देवाला त्याचा आनंद झाला. असा आनंद देवाला झाला होता का आपली कामगिरी जो करतो त्याचा आनंद ज्याचं काम केलं त्याला होणारच ना. आणि मग आनंद व्हायला पाहिजे, नुसतं आनंदानं नाचायला पाहिजे, त्याचं वर्णन सुद्धा करायला पाहिजे. उपकारी जो आपला आहे का त्याचं वर्णन करायला पाहिजे. लक्ष्मणासारखा या जगतामध्ये न भूतो न भविष्यती असा भक्त कुणाला मिळणार नाही आणि असा भाऊ रामाला सुद्धा देवाला मिळणार नाही आणि जगाला एवढा उपकारी सुद्धा कुणी मिळणार नाही. म्हणजे रामापेक्षा रामाचे भक्त मोठे असतात, रामापेक्षा उपकारी आपल्यावर लक्ष्मण आहे असे देव लोक बोलत होते.
14 वेळा सुरपते बांधून आणला निमिषगी त्याची क्षणात केली शांती श्रीराम भक्ती प्रतापे.
हो, जसा बळीराम दादाने आणि श्रीकृष्णाने 17 वेळेस जरासंध बांधून आणला होता आणि तसाच या इंद्रजिताने इंद्रदेव 14 वेळेस बांधून आणला होता युद्ध करून. म्हणून राजा रावणाची दादागिरी चालत होती. लेकाच्या जीवावर बाप खुशाल होता आणि म्हणून त्याचा मोठेपणा होता. नाहीतर रावण कसलाय, त्या रावणाचं वर्णन अंगद शिष्टाही ज्यावेळेस अंगद करीत होता रावणाला त्यावेळेस तो बोलत होता, त्या रावणापैकी तू रावण आहेस का? पाताळात गेलेला बळीच्या दरबारात सहस्रार्जुनाच्या घरी विटंबना पावलेला रावण वालीच्या घरी मी पाळण्यावर असताना माझ्या समोर झालेली फजिती माझ्या मूत्राने, मग त्यातला तू कोणचा रावणच नेमका, असा तो अंगद बोलत होता. एवढी त्याची हेळसांड लोकांनी केली होती ना, अपमान केलेला होता. पण एवढा मोठेपणा सुद्धा अपमानित राजाचा लेखामुळे होता आणि तो लेख अनिवार्य रामाला सुद्धा होता. रामाला सुद्धा तो मारता येत नव्हता, कारण राम 3 टाइम फराळ करीत होते आणि राम रोजची रोज झोपत होते. मग अशाच्या हातून इंद्रजिताचा मृत्यू नव्हता आणि केवळ इंद्रजिताला मारण्यासाठी देवांना सोडविण्यासाठी त्या लक्ष्मणानं एवढं कष्ट भोगलेलं होतं. बायकोचा त्याग, राज्याचा त्याग होता, वनवास मज एकल्या पाठी शक्ती लागली त्यावेळेस राम शोक करतात, लक्ष्मण पडलेले त्यावेळेस माझ्या पाठी काही काही वनवास नेमलेला होता. भरताला गादी, रामाला वनवास, लक्ष्मणाचा सीतेचा काही संबंध नव्हता. तरी सुद्धा भावाची सेवा करण्यासाठी आणि इंद्रजिताला मारण्यासाठी हा माझ्याबरोबर बायकोचा त्याग करून, राज्याचा त्याग करून, नातेवाईकाचा त्याग करून, सगळा मोह सोडून ब्रह्मचारी झोपीचा त्याग, जेवणाचा त्याग केला आणि म्हणून हा इंद्रजित मरण पावला. राजा रावण आधी सर्व दुष्ट राक्षस संपले आणि दुष्टाच्या तावडीनं गांजलेलं जग आज मुक्त झालेलं आहे आणि रामाचं राज्य आलेलं आहे. याला कारण लक्ष्मण आहे असं त्या ठिकाणी सगळे देवलोक बोलत होते.
तैसाची सुग्रीव कपिपते लक्ष्मणे स्थापिला ते प्रीते तेने जीवित रघुपते अर्पिताचे ते संतोषे.
हो, कारण रघुपतीला जीवित्व अर्पण केल्याशिवाय रघुपती प्रसन्न होत नाही. देहे जावो अथवा राहो, पांडुरंगी पांडुरंगी दृढ भावो, चरण न सोडी सर्वताना आन तुझी पंढरीनाथा. एवढ्या जीवाच्या भावाने जो भगवंताला शरण जातो भगवान त्याचाच अंगीकार करतो. आणि अंगीकार ज्यांचा केला नारायणे, मग ते कसले असले तरी मोक्ष पदाच्या लायकीचे ते केलेले, निंदनीय जरी असले तरी वंदनीय केलेले भगवंतानं. मग तो वानर वीर, एका वानरानं एका वानरावर अत्याचार केलेला होता आणि तो वानर रामाला शरण गेलेला होता आणि शरण आलेला जो आहे का आणि त्याला तारायचं काम हे प्रभू रामचंद्राचं आहे. धर्माच्या विरुद्ध जो वागतो त्याला मारण्याचं कार्य हे रामाचं आहे आणि धर्माची शिकवण ही देण्याचं कार्य हे रामाचं आहे. आणि राम युगायुगामध्ये याच्यासाठीच अवतार घेत असतो. मग जो शरण आला आणि शरण आलेल्यावर ज्याचा ज्याचा त्रास आहे आणि त्याला मारणारा राम आहे, त्याचा अंगीकार केला हनुमानजीच्या बोलण्यावरून. कारण संतांनी विनंती केल्याशिवाय जीवाचा प्रतिपाळ भगवंत करू शकत नाही. त्याचाही प्रतिपाळ केला, तो राज्यप्रमुख केला. इकडे बिभीषण सुद्धा राज्यप्रमुख केला. म्हणजे रामाला कुठलाही कशाचाही मोह नाही. आपलं जरी असलं तरी तो आपलं म्हणत नाही, ज्याचा आहे का परंपरेनं त्यालाच देऊन टाकतो. पण मोह जिंकलेलं जरी असलं दुसऱ्याचं, त्याच्यात त्याचा मोह अडकत नाही. असा हा राम आहे असं त्या ठिकाणी वर्णन करीत होते.
जेने वीर रावणा सारिका खे दक्षिण केला देखा, आतुर बळियाचा वका छेदिना का कुंभकर्णाच्या.
हो, कुंभकर्णाचा आवाका हाही संपविलेला आहे. ज्याचं बळ या त्रैलोक्याला जड होतं असा कुंभकर्ण इंद्रजीत तेही थरथर राम सेवेचा हनुमानजी भक्त जो काय होता का कुंभकर्ण इंद्रजीत तेही थरथरा कापत, आला अंजनीचा बाळ झाला रावणाचा काळ, राम जन्मला रावणाचा काळ. हा रावणाचा काळ राम जन्माला आहे, पण रामाची भीती रावण कुंभकर्ण इंद्रजीत यांना जास्त वाटत नव्हती. पण नुसता हनुमानजीचा दरारा सीतेच्या शोधाच्या निमित्तानं गेलेला आणि त्यामुळे लंका दहन आदी सर्व राक्षसाचा नाश केलेला होता. याच्यामुळे दहशत हनुमानजीची बसलेली होती. म्हणून नुसतं नाव जरी ऐकलं का त्या हनुमानजीचं तरी सगळ्याला वाटत होतं आता प्राण आपल्या शरीरामध्ये राहत नाहीत, एवढी भीती त्या हनुमानजीची होती. अशा सर्वावर उपकारी असलेला भगवान प्रभू रामचंद्र आहे आणि सगळ्याला त्रास देणारे हे राक्षस आज या ठिकाणी यांनी मारलेले आणि म्हणून त्याचं गुण वर्णन त्या ठिकाणी भक्त लोक करीत होते.
सकळाहून विचित्र हनुमंताचे चरित्र, आमल कृत्या ती सुंदर, जेणे पवित्र त्रिलोक.
हो, त्रिलोक्य पवित्र करण्याची ताकद भक्ताच्या चरित्रामध्ये आहे. आणि भक्ताचं चरित्र जो ऐकतो का, देवाचं चरित्र ऐकणाऱ्यापेक्षा देवाच्या भक्ताचं चरित्र जो ऐकतो का त्याचा आनंद आणि तो भक्ताचा भक्त देवाला जास्त आवडतो. म्हणून भक्ताच्या कथा देवाच्या कथापेक्षा जास्त माणसानं ऐकावा. तेही प्राणा पुरवते मजावडती निरुते, की जे भक्त चरित्रा ते प्रशंसिती. जे भक्ताचं चरित्र ऐकतात, देवाचं चरित्र कमी दर्जाचं आहे, पण भक्ताचं चरित्र देवापेक्षा श्रेष्ठ दर्जाचं आहे. भक्ताचं चरित्र जे ऐकतात ते जेवढे आवडतात भक्ताचे भक्त, म्हणजे लेकापेक्षा नातरुंड आवडतात, तसं भक्ताचे भक्त देवाला स्वतःच्या भक्तापेक्षा आवडतात. मग भक्ताचा भक्त असलेला अग्रगण्य हनुमानजी आहे आणि हनुमानजी मुळेच कीर्ती रामाची पसरलेली आहे. आणि असा हा हनुमानजी याची पवित्र कथा आहे. आणि पवित्र होईन पवित्र उच्चारे, पवित्राच्या उच्चारानं पवित्र होईन. पवित्र कीर्ती हनुमानजीची आहे. कारण हनुमानजी जर वगळला रामायणामधून तर या रामायणाला कुठलाच अर्थ नाही, रामायणाची वजाबाकी होते. आणि वजाबाकी झालेल्या रामायणामध्ये जर हनुमानजी बेरजेमध्ये टाकले तर रामायणाची बेरीज वाढल्याशिवाय राहत नाही. आणि असं सुंदर चरित्र आणि त्या रामाच्या भक्ताचं हनुमानजीचं जो ऐकेल तो पवित्र होईल आणि इतराला सुद्धा तो दर्शनाने किंवा ज्ञानाने किंवा दर्शनाने पवित्र केल्याशिवाय राहणार नाही, अशी ख्याती हनुमानजीची आहे म्हणतात.
जेणे गाजली दशवक्त्र, लंके माझी केले क्षत्र, आश्वासिली सीता सुंदरा, व्यक्ती कपिंद्रा निवारे.
हो, कपिंद्रा, कपीमध्ये इंद्राप्रमाणे श्रेष्ठ असलेला, म्हणून हनुमानजीला ग्रंथकर्त्यांनी नाव दिलं कपिंद्रा. देवेंद्रा, नरेंद्रा, म्हणजे ह्या जसं काय पदव्या आहेत का नामाच्या, मग तसा कपिंद्रा, राक्षस इंद्रा, देवेंद्रा, देवामध्ये सर्वात श्रेष्ठ असलेला देवेंद्रा. मग कपिंद्रा, कपिंद्रा असा आहे की त्याच्यासारखी युक्ती या जगतामध्ये बुद्धिमता वरिष्ठम वाता आत्मज वानरवित्त मुख्यम श्रीरामदूतम शरणम प्रपद्ये. एवढी बुद्धी आणि बळाची देवता, ज्याच्याकडे बळालाही कमी नाही आणि ज्याच्याकडे चातुर्याला युक्तीला सुद्धा कमी नाही, ज्यानं आपल्या हुशारीनं आणि आपल्या बळाने सीतेच्या शोधार्थ लंकेमध्ये प्रवेश करून लंकेचं दहन करून आणि विरोध करायला आलेले राक्षस यांना मारून जिवंत जे राहिलेले यांना दहशत बसून घाबरी असलेली सीता हिला आश्वासन देऊन रामाच्या भेटीला येऊन रामाचं दुःख निवारण करण्याचा प्रयत्न ज्या मारुतरायानं केलेला आहे आणि त्या मारुतरायाला सर्वात जास्त टक्केवारी पडते, त्यांना सर्वात जास्त टक्केवारी आलेली आहे आणि भक्ताचे भक्त म्हणून ते अग्रगण्य ठरलेले आहेत. आणि म्हणूनच तुकाराम महाराज भक्तीला लागण्याच्या अगोदर मारुतरायाची शरणागती पत्करतात. शरण शरण हनुमंता तुम्हा आलो रामदूता, काय भक्तीच्या त्या वाटा मज दावाव्या सुभटा. भक्तीचे अनेक प्रकार आहेत, अनेक वाटा आहेत भक्तीच्या. मग कोणत्या वाटानं देव लवकर मिळतो, कोणची वाट सुलभ आहे देवाकडे जाण्यासाठी, या भक्तीच्या 9 प्रकारच्या वाटा आहेत. आणि मग ती दासत्व भक्ती तुम्ही केलेली आहे. दासत्व निकट हनुमंते पै केले म्हणून देखील रामचरण, ही तुम्ही भक्ती केलेली 9 प्रकारच्या भक्तीपैकी सुलभ आणि सगळ्याला प्राप्त होईल अशी भक्ती तुम्ही प्राप्त करून घेतलेली. मी तुम्हाला शरण आलोय, मी भक्ती मार्गाला लागण्याच्या इच्छेने तुमच्याकडे आलेलो आहे. भक्तीच्या वाटा कोणच्या आहेत आणि वाटा असून सुद्धा सोपी वाट कोणची ही मला तुम्ही दाखवा, अशी विनंती तुकाराम महाराजांनी केलेली आहे. असा तो मारुती राय सर्व गण्य बळामध्ये श्रेष्ठ, भक्तीमध्ये श्रेष्ठ, युक्तीमध्ये श्रेष्ठ आणि सगळ्याचा उपकारी. ऐसा मारुती उपकारी तुका लोळे चरणावरी. देवावर ज्याचे उपकार आहेत असा हनुमानजी. बाकीच्याचे उपकार जगावर असतील, कुणाच्यावर असतील, परंतु मारुतराय असाच एक भक्त आहे की देवावर त्याचे उपकार आहेत. देवाला दुःखातून सावरणारा भक्त म्हणजे हनुमानजी. देव जगाला दुःखातून सावरितो, पण दुःखात पडलेल्या देवाला सावरण्याचं काम फक्त मारुतरायच करतात. म्हणून मारुतरायासारखा भूतो न भविष्यती भक्त या जगतामध्ये नाही. मग या मारुतरायांचे उपकार किती मानावेत तेवढे थोडे. काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा पायी जीव थोडा, असं वर्णन त्या ठिकाणी करीत आहेत.
न लागता निमेष मात्र एकले निवरे सत्वरे श्री बुजने सागरे सैन्य पर पार पाविले.
हो, मी तो अल्पमतीहीन काय वर्णू तुमचे गुण, उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. मग किती वेळ लागला? निमिष. डोळ्याची पापणी लवती ना, इतक्या वेळेला एक निमिष म्हणतात. आणि इतक्याच वेळेमध्ये रामाच्या भक्तीच्या जीवावर किंवा राम नाम स्मरणाच्या जोरावर हनुमानजीने समुद्रच पाषाणानं बुजला. म्हणजे बुडापासून नाही, वरल्यावर सगळे दगड तारले आणि उदकी तारिले पाषाण हे महिमान नामाचे. पण नामधारक तसा पाहिजे, त्यावेळेस ते नाम त्या नामधारकाला तारू शकतं आणि त्याच्या हातून इतराला सुद्धा तारू शकतं. आता दगडाला जर हनुमानजी तारू शकते तर जड जीवाला माणसाला का तारू शकणार नाही. असा हनुमानजी या देवाला जाण्यासाठी वाट नव्हती, त्या देवाला आणि वानराला वाट तयार करून हे समुद्र बुजवून तयार केली. आणि मारुतरायाने या देवावर, वानरावर, जगावर, सर्वावर उपकार केले. असा मारुतराय सर्वश्रेष्ठ आहे. त्याचं वर्णन किती जरी केलं तरी आमच्या एका मुखाने होणार नाही, असं वर्णन त्या ठिकाणी केलेलं आहे.
नेत्र वाचविला सौमित्रे आहे रावणाची करुणे बोहरे स्वामी झडकरे सोडविला.
हो, द्रोणागिरी जो आणिला लक्ष्मण उठाविला आणि द्रोणागिरी कपी हाती आणविला सीतापती थोर केली ख्याती भरत भेटी समयी. असा उपकारी देवावर आणि भक्तावर असलेला मारुतराया जाऊन पाताळा केली देवीची अवकळा. हनुमंत महाबळी दाढी रावणाची जाळीन गेले देवीच्या देवळी. देवी घातली मोरीत अन्न भक्षिले बहुत. अहिरावण महिरावण जे की देवीला देवाचा बळी घालण्यासाठी तयार झालेले होते, पण देव बळी जाणारा ज्यांनी चुकविला आणि देवीला शिक्षा दिली आणि देवीला बळी देणारे अहिरावण महिरावण ज्याच्यामुळे मरण पावले, असा मारुती सगळ्यावर उपकारी असलेला या मारुतरायाचा जय जयकार असो म्हणून त्या ठिकाणी गर्जना करीत आहेत.
आघात हनुमंताची कीर्ती जेणे पावन त्रे जगते तैसीचे सकळ उत्पत्ते आघात क्रेते श्रीरामे.
हो, आघात कीर्ती श्री रामामुळे अनेक वानरश्रेष्ठाच्या हातून झालेली आहे. अशी आघात आणि पवित्र कीर्ती वर्णन करण्याच्या बाहेरची अशी या हनुमानजीची कीर्ती. तसेच मोठमोठे जुतपती वानरवीर यांच्या सुद्धा हातून राम कार्य घडलेले. पण हे घडलेलं जरी असलं तरी रामाच्या भक्तीनं आणि रामाच्या नामानं घडलेले प्रमुख अग्रगण्य मारुतराय आहेत. मारुतरायाच्या संगतीत वानर आले होते म्हणून वानराचा प्रताप वाढलेला होता आणि म्हणून ते आम्हा देवाला स्तुती करण्याच्या लायक ठरलेले आहेत. असं त्या ठिकाणी देव विमानात बसलेले स्तुती करू लागलेले आहेत. प्रभू रामचंद्र भगवान की जय.